नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेची जय्यत तयारी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांनी माहिती दिली. एकंदरीत यात्रेची कशा पद्धतीने माहिती आहे, TV1 मराठीने घेतलेला आढावा आपण पाहूया.
नमस्कार, मी ग्राम काळभैरवनाथ देवस्थान व्हाईस चेअरमन सोमनिंग मुडेगोळ. सालाबादप्रमाणे आमच्या काळभैरवनाथ देवाची यात्रा आजपासून सुरू होत आहे. या यात्रेच्या नियोजनाकरिता फेब्रुवारी 5 तारखेला प्रशासन मिटिंग घेऊन सर्व अधिकाऱ्यांना त्यांच्यामार्फत नियोजन भरपूर प्रमाणात केलेलं आहे आणि यात्रेच्या कालावधीमध्ये अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाने पूर्वतयारी करून सगळीकडे त्यांची व्यवस्था आहे. अजिबात काही होणार नाही. आणि भक्तांना आम्ही यावेळी भक्तनिवास म्हणून बांधलेला आहे. लांबून येणाऱ्यांना भक्तनिवासची सोय आहे, गरम पाण्याची सोय आहे, राहण्याची सोय आहे आणि महाप्रसाद म्हणून लाडू विक्रीस ठेवले आहे. ज्यांना पाहिजे त्यांनी महाप्रसादासाठी लाडू घेण्याची कृपा करावी. तसेच यात्रेच्या जीर्णोद्धारासाठी सरळ हाताने मदत करा आणि यात्रेत पिण्याची पाण्याची सोय आहे. यात्रेत स्टॉल वगैरे गर्दी होऊ नये म्हणून पोलीस कमिटीने दक्षता घेतलेली आहे. तरी सर्व नागरिकांना व भक्तांना कळवण्यात येते की आमची यात्रा शांततेने पार पाडण्याची मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळभैरवनाथ देवाच्या यात्रेला जोरदार सुरुवात झालेली आहे. कालच्यापासून या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आज यात्रेचा पहिला दिवस आहे. आज श्रीचं संध्याकाळी आगमन होत आहे. यात्रेसाठी संपूर्ण यात्रा कमिटी व त्यांचे संचालक मंडळ या ठिकाणी सज्ज आहे. या ठिकाणी खास व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे लांबून भक्तगण येतात त्यांच्यासाठी खास यात्रा कमिटीच्या वतीनं रूमची सोय करण्यात आलेली आहे. त्यानंतर यात्रेमध्ये यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर ही यात्रा उत्साह संपन्न होण्यासाठी यात्रा कमिटी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करतायत. आज या ठिकाणी माझ्या समवेत यात्रा कमिटीचे चेअरमन उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने यात्रेचं नियोजन सुरू आहे. नमस्कार.
नमस्कार. नाथ देवस्थान श्री काळभैरवनाथ देवस्थानचे चेअरमॅन वृत्तीने आजपासून यात्रा सुरू आहे. सर्व आज यात्रेचे पहिले दिवस आहे.
आज यात्रेचा पहिला दिवस आहे. आज काय काय असते कार्यक्रम?
आज देवाचे आगमन होत आहे. संध्याकाळी 7 वाजून 7ला सुरू होते, 10पर्यंत देवाचे आगमन होते.
उद्या कुठला दिवस आहे?
उद्या नैवेद्य आहे.
नैवेद्य आहे.
हां, आणि 14 तारीखला हरबंडी उत्सव आहे.
हरबंडी उत्सव कशा पद्धतीने असतोय?
इथून सकाळी 6ला इथून 6ला हरवंडी देवापुढून नाजगिरीला जाते. नाजगिरीला 10पर्यंत तिथं जाऊन पोचते. तिथं जाऊन पूजा वगैरे अर्चा होते.
पूजा अर्चा होते.
मग नंतर 11ला त्यांना खाली आणते. खाली आणून बैल वगैरे झोपते. ते बैल झोपताना मानकरी असते. एक हरवंडीला पाटील लोकांचं असतं, एक हरवंडीला मठाधिपतीचं असतं. ते दोन हरवंडी त्यावेळी सुरू करते आणि नंतर गावचे लोक
वाजत गाजत घेऊन येते.
हां, ते नंतर ते तिथं झोपतंय, कमीत कमी 3-4 पर्यंत तिथं झोपतात. मग तिथे नंतर 4ला तिथून परत येते. ते वाजत पेजत सगळं हे करत, हां, गुलालचं उधळ करत गावात आणते.
गुलालाचे उधळण करत.
सगळं पूजा वगैरे असतंय, नैवेद्य धरतंय. असं होऊन 6-7ला देवाचे पुढे येतात.
किती लाख लोक येतात दरवर्षी?
कमीत कमी 1 लाख 2 लाख लोक असते.
हां, दररोज.
हां.
हां हां या सर्व यात्रेकरूंची व्यवस्था तुम्ही देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यानंतर तुम्ही यावर्षी खास करून खोल्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे बाहेरून जे लोक येतात ते या ठिकाणी व्यवस्थित राहण्यासाठी त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय आहे. काही खोल्यामध्ये गरम पाण्याची सोय करण्यात आलेली आहे.
केलेली आहे.
ते कशा पद्धतीने नियोजन केले त्याचं?
ते खासदार फंडवरून ते हे बांधलेले आहे. त्यात गिजर पिजर सगळं हे केलेले आहे.
सगळी व्यवस्था केली आहे.
हा, व्यवस्था करून हे
प्रसादाची वगैरे काय व्यवस्था केली आहे?
प्रसादाचं पण व्यवस्था आहे. प्रसाद पण हे होते.
हां हां हां
पौर्णिमा, अमावास, रविवार हे सगळं प्रसादचं हे असते.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत श्री काळा भैरवनाथ देवस्थान कमिटीचे अध्यक्ष. एकंदरीत ही यात्रा अतिशय सुरळीतपणे पार होण्यासाठी गेले महिनाभर यात्रा कमिटी सातत्याने या ठिकाणी काम करते. आज यात्रेला जोरदार या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. एकंदरीत यात्रा सुरळीत होण्यासाठी संपूर्ण यात्रा कमिटी या ठिकाणी सातत्यानं काम करते. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.